आरोपी अटक आहे, काय घडलं नेमकं?
याच्यामध्ये इथले जे फिर्यादी आहे प्रफुल अं, सोबतजन नाहटा म्हणून त्रेपन्न वर्षाचे, त्यांचा पापडचा बिझनेस आहे.
हं. हं.
ते घरी असताना दिनांक सहा सहा पंचवीस रोजी दुपारी तीन सव्वा तीनच्या दरम्यान जीवन सपकाळे राहणार खातगाव, शरद माळी, माळी गल्ली, शुभम खाटीक जामनेर, भैया वाघ असे त्या ठिकाणी गेलेले. गेल्यानंतर अं, याच्यातला जो जीवन सपकाळे तो म्हणाला, माझी बायको काल पापड घेण्यासाठी आली होती, तुम्ही तिला पापड दिले नाही, शिवीगाळ केली असे म्हणून जीवन सपकाळे यांनी त्याच्या कानफाटीत मारल्या आणि त्यांच्याकडून दोन हजार रुपये हिसकून घेतलेले आणि जीवे मारण्याची वगैरे धमकी दिलेली आहे. अशा फिर्यादीवरून आपण याच्यामध्ये बी एन एस कलम तीनशे नऊ चार, तीनशे बत्तीस ब, एकशे एकाहत्तर दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आज आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने <clears throat> दहा तारखेपर्यंत त्यांचा पी सी आर दिलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये हे जे आरोपी आहे यांना हे कृत्य करायला कोणी लावलेलं आहे त्याबाबत पोलीस टेक्निकल पद्धतीने तपास करीत आहे आणि पुढे याच्यात अजून आरोपी अटक होण्याची शक्यता आहे.
हं. सर हं. सर, सुपारी घेऊन हे सगळं करण्यात आलेलं आहे अशी चर्चा आहे सर, याचा किती तथ्य आहे सर?
त्या दृष्टीनेच आम्ही तपास करीत आहे. मग नेमका सुपारीचा प्रकार आहे का काय आहे त्या दृष्टीने पोलीस तपास करीत आहे आणि हे कोणत्या ठिकाणी हे कृत्य केल्यानंतर कुठं थांबले, काय चर्चा झाली, काय काय कुठं बोलणं झालं आहे का, त्या दृष्टीने आम्ही याचा तपास करीत आहे आणि तपासातून निष्पन्न झाल्यानंतर पुढील आरोपीसुद्धा अटक करण्यात येतील.
हां.